नमस्कार मंडळी, मी हरीश अंडे. आता मी आलो आहे मुंबईचा पेशवा येथे आणि मुंबईच्या पेशवाच्या इथे आता सर्व जी मूर्ती आहे ना, त्यामध्ये ना बरंच काही मुव्हिंग आहे, सर्व हलत आहे वगैरे. आणि बघा, बघा पाठीमागे ते नंदी आहे, परत वरती तिथे पक्षी आहे, खूप सुंदर आणि वेगळी असं. ॲक्च्युली मी थोडंसं लवकर आलो. चलचित्र वगैरे जे असतात ते आहे संध्याकाळचं 6, कधी असतं, 6, 6:30, 6:30च्या नंतर असतं.
6:30.
तर आता तर एवढंच तुम्हाला मी दाखवू शकतो. बघा, इथे नंदी आहे. स्टोरी काय एक्झॅक्टली?
कुटुंब, फॅमिली फॅमिली फॅमिली.
हां, फॅमिलीवरती आहे, म्हणजे फॅमिली वरती ही पूर्ण स्टोरी दाखवली आहे. बघा, इथे सिंह आहे, ते पण मुव्हिंग आहे. बघा, सगळं मोटराईज आहे, मोटरवरती तयार करण्यात आहे. खूप सुंदर वाटतं ते. बघा, इथे बाप्पा आहेत, पाठी लक्ष्मी माता आहे ते बघा, नाही, पार्वती माता आहेत त्या, सॉरी. आणि इथे नंदी आहेत, बाप्पाला घेऊन चाललेत. हे छोटेसे बाप्पा. आणि तिथे वरती अर्धनारी अर्धपुरुष जे शंकर देवांचं रूप आहे ते इथे दाखवण्यात आलेलं आहे. बोल, काय बोलता?
ही टिश्यू पेपरची मूर्ती आहे पूर्ण.
हां.
आणि हे वरती ते जे राईसचे आउटर पार्ट असतात ना, ते त्याचे सेल असतात ना, तेव्हा त्याची पण यूज केलं ह्याला बनवायला.
हां हां म्हणजे जे तुकडे तुकडे असतात पेपरचे.
टिश्यू पेपर आणि ना आमच्या दरवर्षी कसं डिफरंट डिफरंट असतं, तर ते राईसचे आउटर शेल असतात ना.
हां हां हां, राईसचं ते कण असतात, ते उरलेले कण असतात, ते पण त्याच्यामध्ये वापरलं. तर जसा तुझं नाव काय म्हटलं तू?
दिवाण.
दिवाण.
दिवाण दिवाण.
पूर्ण नाव काय?
दिवाण सुधाकर सुधाकर.
तर विवान आपल्याला बोलतोय की ही जी मूर्ती जी आहे ना, पूर्ण पेपर आणि त्याच्यामध्ये राईसचं जे कण आहे ना, ते वापरून सगळं बनवलं आहे. बघा, हे सगळं भाताचे जे कण असतात ना उरलेले, त्यातून बनवलं आहे. आणि त्यात मोटराईज करणे म्हणजे ते खूप मोठी गोष्ट आहे, वेगळाच एकदम फार.
तीन तीन पाच.
हा होता मुंबईचा पेशवा. ॲक्च्युली मी खास करून चलचित्र बघायला आलो होतो, पण मला माहिती आहे की खूप लवकर आलो आहे आणि सकाळी चलचित्रवाले कोण नसतात. त्यांना रिक्वेस्ट पण केली मी, पण ते बोलले की संध्याकाळी 6, 6:30 नंतर आरती झाल्यावरच आम्ही सगळं करतो चलचित्राचं. जर मला कधी वेळ मिळाला तर मी ते चलचित्र बघायला नक्की येईल आणि तुम्हालाही मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर बघू आता एवढं तर मी दाखवलं आहे. मूर्ती खूप छान आहे आणि टिश्यू पेपर आणि भाताचे जे वरचा जो लेअर असतो ना कण, म्हणजे जो भात तोडला जातो आणि त्याच्यातलं वरचे जे कण असतात उरलेले, जे मोस्ट सगळे लोक फेकून देतात, शेतामध्ये काढलं जातं तेव्हा, तर ते कणापासून सुद्धा ते वापरलेलं आहे, पेपरसोबत मिक्स केलं आहे आणि ते मूर्ती बनवलेली आहे. त्यामुळे मूर्तीचा जो स्ट्रक्चर आहे ना, तो थोडासा सॉफ्ट नाही आहे, थोडासा खडबुडी खडबुडी आहे या कारणामुळे. पण असं काहीतरी एक्सपेरिमेंट आहेत ना, ते केले पाहिजे आणि या एक्सपेरिमेंटमुळे जो आपलं जे पर्यावरण आहे त्याला व्यवस्थित राहतं आणि काही प्रॉब्लेम होत नाही. POPच्या मूर्त्यांनी पण काहीच प्रॉब्लेम होत नाही खरं तर, पण असं काहीतरी केलं तरी पण खूपच छान गोष्ट आहे. तर चला भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.